खरंच झालं का माव?
हं?
माव खरंच झालं ना. हा ना.
लाख रुपये गदी म्हणल्या होईन बाजार कमी लोकांना खाऊ दे, शेतकऱ्याला उठत तरी.
काय ए आती खरं सांगतोय मी, काय पुढचं पुढचं सांगते का तू?
मावशी, हे कुठलं गाव? कुठलं गाव?
नागापूर.
नागापूरचं आहे.
नागापूर.
हे नागापूर आहे का?
नाही.
नाही नाही, आम्ही माणसं नागापूरची.
पारगाव आहे. पारगाव आहे. आम्ही नागापूरचे.
मी तुम्हाला विचारलं हे गाव कुठलं आहे?
हे पारगाव आहे, पारगाव.
हे पारगाव.
पारगाव पारगाव. पारगाव.
पारगाव. तुम्ही सगळे नागापूरचे का?
हा.
किती रुपये रोज आहे तुम्हाला?
आणि तू सांग.
रोज किती रुपये?
270. 270.
मावशी, तुम्हाला विचारतोय, त्यांना नाही.
270.
सकाळी किती वाजता येता?
सकाळचं येतो 10 वाजता.
10 वाजताच?
हा.
हा.
आणि सुट्टी किती वाजता?
सुट्टी मग कधी 6ला, कधी 8ला होती रात्री.
आणि कधी 4ला होती पाणी पाऊस आल्यावर, त्याचं काय भरोसा आहे?
कधी 4ला होती पाणी पावसाने.
पावसाळ्यात लवकर पण
लवकर पण होती.
हा.
परवडतं का हे काम?
हं?
परवडतं? तर काय करायचं नाही का?
मग आता काय करायचं, नाही परवडलं, पोटाला खायला लागते ना.
काय करायचं?
पोटा पाण्यासाठी येतात लांब नाही का एवढ्या लांब.
आता जर खायला नसले हो काय करणार? शेती नाही, बाडी नाही म्हणलं हो.
ताई, तुम्ही कुठले? का हो ताई,
ताई हो ताई.
हा?
तुम्ही कुठले? टोपीवाले तुम्ही तिकडचेच का?
आम्ही सगळे एकच आहे.
अच्छा, एकच गावचे का?
हा, एकच गाडी आहे.
एकाच गावची, एकाच गावची.
काय पाऊस पाणी काय म्हणते?
पाऊस चांगला चालू आहे आमच्याकडे.
चांगला पाऊस चालू आहे.
हो.
आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या,
हा, झालं की.
कोणाला मतदान
आता मतदान होऊन गेलं, काय आता बोलायचंय?
झालं ते झालं नाही का?
मग काय.
जे निवडून यायचे ते आले, जे पडायचे ते पडले.
आले. हम्म.
आता विधानसभेला काय?
आणि गरिबांसाठी काहीच नाही.
विधानसभेला आता कोण येतंय आणि कोण जातंय काय माहिती.
नाही का? आहे का नाही?
आता वळसे साहेब पण असतील आणि देवदत्त निकम पण असेल,
हा. हा, आता दोन्ही आमचेच मानल्यावर आता कसं काय करायचं?
दोन्ही तुमचेच.
मग आता वळती नाही, निरगुडसर आणि नागापूर.
तर मतदान कोणाला करायचं असा प्रश्न नाही का?
मग आता प्रश्नच आहे ना.
कामाचं कोण?
आता ते नाही सांगू शकत आम्ही.
वळसे पाटलांनी काय विकास केला का नाही?
हम्म?
वळसे साहेबांनी काय विकास केला का नाही गावासाठी काही?
मला नाही सांगता आमचं काही
अच्छा, तुम्हाला नाही सांगा.
ते काय बोलू?
कामाला येतो आम्ही.
भाऊ, काय तुम्हाला काय सांगता येईल का नाही?
आम्ही विकास कोण काय करतोय आम्ही काय बघतोय.
का आम्हाला
आम्ही पोटा पाण्याचं म्हणलं विकास काय.
आता वळसे साहेब आणि देवदत्त निकम असा सामना होईल कदाचित.
काय झालंय माहिती का, राजकारणाच्या भानगडीत पडतीच नाही आम्ही.
सुतळा आणा ना.
हा.
अच्छा अच्छा, काम आहे का काम?
असा विषय झालाय. काम भलं ना आम्ही भलं, अशी गंमत आहे आमची.
हा.
आम्हाला
नाही काम केलं तर खायचं.
बरं, पण आमदार कोण पाहिजे?
राजकारणाचं नाही काही.
निकम साहेब का वळसे साहेब?
काय कोणी आलं तर काय आहे तेव्हा. आता आमच्या गावचा आहे म्हणल्यावर तो आला तर आम्हाला बरंच आहे देवदत्त निकम साहेब.
कोणी आलं तर कोण? अच्छा, गावचे म्हणून. तर तालुक्यामध्ये प्रतिसाद मिळेल का संपूर्ण तालुक्यात?
हा, भेटेल ना त्यांना प्रतिसाद.
भेटेल ना?
हा हा.
हा.
मावशी, तुम्हाला काय वाटतंय?
वळसे साहेब, निकम साहेब.
नाही, चेअरमन साहेब.
निकम साहेब.
अच्छा, चेअरमन साहेब विजय झाले पाहिजे. आता तुम्ही सगळे नागापूरचेच ना?
हम्म.
ते म्हणतात वळसे साहेब विजय झाले पाहिजे. कोण विजय झालं पाहिजे?
हा.
हो, तिकडे लागते सुतून.
कोण आमदार झालं पाहिजे?
काय कोणी आलं तर काय आहे?
कोणी आलं तर रोज पिशी भरून जावंच लागत आहे ना कामाला.
भेटत आहे का काही? रोज पिशवी भरून जायच लागत आहे का नाही?
रोज कामाला यावंच लागतं.
मग हे हात दुखत आहे, 6, 5-6 वर्ष बाई एका हाताने काम करायचं.
मग तुमचं एवढं वय झालं,
त्यांनी 2000 रुपये चालू केलं होतं मोदींनी, तसं यांनी अजून
एका हाताने काम कर.
आमच्या वावरात दिला
वाढवा नाही का?
एवढा ह्यो हात एवढा एवढा सुजलाय, एवढा हात सुजलाय.
काही लावून? हा.
एका हाताने काम करायचं देते का कोणी म्हाताऱ्या माणसाला?
तुमची मुलं काय करतात? मुलं
मुलं अशीच आहे, मुलांना काम नाही दाम हिंडत्यात आपली, करीत्यात काम धंदा पोटापुरतं खात्यात.
घरी कोण कोण असतं?
घरी म्हातारे, सुनबाई आहे.
तुमचं वय किती?
वय मग 50-60 झाले.
अच्छा, 50.
हा.
मोदी साहेबांचे पैसे येतात का?
नाही, काहीच केलं नाही अजून.
काहीच येत नाही. पाहुणे तुम्ही इथलेच का?
मालक.
अच्छा, सॉरी मालक. काय नाव तुमचं?
लोखंडे.
गाव?
पारगाव.
अच्छा, पारगाव. आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आपण पाहिलं वारं हवा महागाई मोदी वगैरे. आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. वळसे साहेबांनी 35 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व केलं, करत आहेत. देवदत्त निकम यांच्या पण नावाची चर्चा होती. कोण माणूस उजवा?
पवार साहेब. पवार साहेब.
पवार साहेब नाही, अजित पवार का शरद पवार असं विचारलं नाही मी.
शरद पवार.
मी दिलीप वळसे आणि देवदत्त निकम दोघांचा विचार केला तर विकासासाठी
पवार, शरद पवार साहेब.
शरद पवार साहेब. मी शरद पवारांचा प्रश्नच नाही घेतला. माझा प्रश्न असा आहे, देवदत्त निकम आणि दिलीप वळसे पाटील असा दुरंगी सामना होण्याची शक्यता आहे, तर दोघांमध्ये उजवं कोण?
वळसे पाटील आहेत.
अच्छा, वळसे पाटील उजवे. का बरं वळसे पाटील उजवे कसे?
एक 35 वर्ष आमदार आहेत ना ते.
अच्छा, 35 वर्ष आमदार आहेत. तालुक्याचा विकास झाला?
हो, बरोबर झालं.
आता देवदत्त निकम त्यांच्या विरोधामध्ये विधानसभा लढवण्याची शक्यता आहे, काय निभावं लागेल?
नाही, तेच काय सांगतात, जन्मत आहे आता, काय सांगताय.
जन्म त्यात आपण पण येतो ना.
आहेत, पण आता साहेब मतदाराचं कल कसं सांगता येईल तसं.
पण लोकांनी वळसे साहेबांना का स्वीकारावं आणि निकम यांना का नाकारावं?
नाही, तसं निकम साहेब पण चांगलेच आहेत ना. असं नाही.
अच्छा, निकम साहेब पण चांगले आहेत.
हो.
आता निकम साहेबांनी वळसे साहेबांच्या विरोधामध्ये बंड केलं, अनेकांना वाटतं त्यांनी साहेबांसोबत राहायला पाहिजे होतं.
हो सर, राहिलं पाहिजे. ते साहेबांनीच पक्ष बदलला ना.
अच्छा, वळसे साहेबांनीच पक्ष बदलला, अजित पवारांच्या गटात गेले, त्याचा काय वळसे साहेबांना फटका बसेल?
हा, वळसे साहेबांनीच नाही. हो. तसं ना फटका बसू शकतो तो.
आता लोकसभेला तुमच्या तालुक्यामधून मतदान आढळरावांना म्हणावं असं झालं नाही, काय कशामुळे?
नाही, त्यांनी पक्ष बदलला ना.
अच्छा, पक्ष बदलला.
त्या पक्ष बदलला मग.
पक्ष बदलायला नव्हता पाहिजे.
नव्हता लागत.
आता विधानसभेला काय चित्र पाहायला मिळेल? सगळे मतदार बहुतांशी आंबेगावचे वळसे पाटलांच्या सोबत राहतील का देवदत्त निकम यांच्या सोबत?
म्हणजे नाही, राहते वळसे साहेबांसोबत राहते.
वळसे साहेबांच्या सोबत राहतील.
राहते.
मावशी, देवदत्त निकम आमदार व्हायच्या तयारीमध्ये आहेत.
हा. हा.
उमेदवारी कदाचित विधानसभेची निवडणूक लढवण्याची शक्यता आहे.
हा.
काय तुमची त्यांच्याकडनं मागणी, अपेक्षा?
काय असं हाताने काम करता येत नाही, काय नाही, मग त्यांच्यासाठी काहीतरी दिलं पाहिजे ना.
पोरांना कामाला लावा.
आता कोणाच्या मागं, वळसे पाटलांच्या का निकम, देवदत्त निकम यांच्या?
हा आता देऊन निकम ते मग बघत रोज कामाला भाजीला जात्यात, भाकर नाही खायचे, तुकडा नाही, उठला का पळायचं भाजीला. हा, कधी म्हणून तेव्हा 4 वाजता जेवायचं मरायचं का म्हाताऱ्याने?
कामाचं कोण, वळसे पाटील का देवदत्त निकम?
हा,
कोणीच नाही.
काय सांगू आता कोणाचं? हा?
काहीच नाही, काही सांगताच येत नाही.
काय सांगावा?
आपल्याला जिथं काही भेटलं नाही तिथं मला कोणचं सांगता येत नाही. जेव्हा आपल्याला भेटेन हातावर तेव्हा मग म्हणायचं बा खरं दादा
तेव्हा सांगता येईल.
रेशनिंग वगैरे मिळतं का?
चांगले. हा हा, राशन भेटतो.
रेशनिंग मिळतं?
3 किलो, 4 किलो.
बरं बरं. मोफत?
हा, बुळगं करून प्यायचं तेवढ्याच.
अच्छा, मुलगा करून प्यायचं. बरं बरं.
हा.
चला, एक शेवटचा प्रश्न.
हा.
आता तुम्ही एक गृहिणी आहात, शेतकरी आहात, शेतमजूर आहात.
हा.
वळसे साहेब 35 वर्ष आमदार होते.
हा.
त्यांचं कामकाज कसं आहे, चांगलं, बरं, वाईट?
आमच्या माहेरच आहे निरगुडसर, आमचं माहेरच.
अच्छा, तुमचं माहेरच आहे. मग आता माहेरच्या माणसाचं काम कसं आहे?
चांगले.
झकास?
ते पण चांगले, चांगले ते बी.
जे कसं मग काय आडात आहे.
झकास आहे. हे मावशी म्हणता मग का ओरडता? मावशी, तुम्हाला काय सांगायचं आहे का?
मला काय सांगायचं?
ते बिचारे माहेरचं कौतुक करतायत.
मी इथलीच आहे पारगावची.
अच्छा, तुम्ही पारगावचेच आहे. मग आता कोण कामाचं, वळसे पाटील का देवदत्त निकम?
काय आता सांगताच नाही यायचं तर काय कर.
सांगताच यायचं नाही.
मग काय तर.
कल कोणाच्या बाजूने? कोणाचा अनुभव नाही?
कोणाचेच नाही.
का बरं?
अहो, आपण आपलं मत मांडू शकतो ना बाबा, कोण कामाचा, कोण बिनकामाचा, कोणाला निवडून दिलं पाहिजे. का मावशी?
आम्ही मतदानालाच नाही जात.
असं मतदान करतच नाही?
नाही नाही, काय करीत कोणी बघायची ते नाही, कोण काय करीत नाही.
नाही बाय, आपण
ताई, मतदान केलं पाहिजे.
नाही, आम्ही केलं, आम्ही केलं बरं का.
केलंय केलंय बाबा, मतदान केलंय.
आम्ही गेलो.
केलं नाही म्हणता, केलंय म्हणताय.
नाही करीतोय ना.
करायचं, कोणी देऊ काही नाही तर न देऊ, पण आपलं कर्तव्य ते करावं.
अच्छा.
मतदानाला जातोय.
हा, आपलं हाय, आपलं मत ठेवून आपल्याला काही होणार का काही?
मग आता माहेरच्या माणसाला निवडून द्यायचं का सासरच्या?
कोणी येऊ, हा, कोणी येऊ बिचार चांगलं हो कोणचं बी ना, आपल्याला काही भेटू.
माहेरच्या माणसाला पाठिंबा का सासरच्या?
माहेरच्या पण पाहिजे.
अच्छा, माहेरचंच पाहिजे.
माहेरच्याला पाहिजे ना.